हाय सगळ्यांना. तर फायनली बघा मी घरी आली आहे जिंतीमध्ये. तर 2-4 दिवस पोपळजलाच होती. भावड्या पण तिकडंच होता आणि सागर पण होता. रात्री ना बघा पाणतात्या, पूजा, प्रियंका सगळी गेली आणि दाजी आणि स्वीटी पण पांडू बरोबरच आलती जिंतीमध्ये. रात्री इथं सगळीजण होती. सकाळच्या पारी उठून गेली वाटते आणि आम्ही तिकडंच होतो. तर भावड्या आणि मी आता गाडीवरती इकडं आलो जिंतीला आणि सागर आला बघा.
जरा थोडं थोडं मिशा पटकी
सागरच्या गाडीवरती ना आपण केळीचा घड बांधून दिलाय काल. कुठनं आणला होता?
आप्पाच्या घरनं, म्हणजे पप्पू तकबीक म्हणजे म्हातारा आप्पा यांच्या घरनं आणला होता.
<laughs> तर तिकडे गेलती त्यांच्या घरनं केळी आणली होती. तर ती केळीचा घड याच्या गाडीवरती बांधला आणि दाजी तर काय रात्रीच आलेलं. भावड्या आणि मी आता आलोय बघा. तर भावड्या जाणार आहे बारामतीला आता. भावड्या म्हणजे सागर ही दोघं पण जाणार आहेत आणि दाजी आणि मी जाणार आहे तर दुर्गावला, म्हणजेच कर्जत तालुक्यात कर्जत पशी दुर्गाव म्हणून गाव आहे बघा, तिथं जाणार आहे. तर यांच्या मामाचं गाव आहे, त्यांचा पण देवदेव आहे. तर आज तिकडं जायचं. इकडून आलोय आता इतक्यात आलोय. तर पाणी वगैरे पिऊन बसलो 5 मिनटं. आपला कांदा पेरलाय ना, ते उगवलाय का नाही ते बघितला. तर कांदा एकदम लहान लहान उगवलाय बघा, बारीक बारीक, अजून काय दिसत नाही नीट. आम्हीच एकदम निळून बघितला तेव्हा दिसला. तुला चष्म्यातून दिसला का रे?
दिसला.
हा?
एक एवढा आलाय.
<laughs> अरे ती पहिला कांदा खराब झाला टाकलेला आहे ती तेच दिसला होय.
हाय का? मग मला तेच दिसला बाकी.
बाकीचं लय बारीक बारीक आले. तर ही गावरान कांदा पेरलेला आहे आपण. आणि आता दाजींचं नियोजन चाललंय की केळी लावायची म्हणून. कशामुळे केळी लावायचं नियोजन केलंय ना ती पण ऐका.
बघू बघू अजून टाइम आहे त्याला करायचे त्यावेळेस.
हा टाइम आहे पण नियोजन तर चाललंय का नाही?
चाललंय नियोजन.
कारण काल गेलती ही तिकडं आप्पांकड. तर तिथं आप्पांनी आपांच्या मुलांनी सांगितलं वाटतंय, म्हणजे त्यांच्या रानात नाही का केळी आहेत भरपूर, तिथूनच ही केळीचा घड आणलेला आहे. तर चांगलं आहे म्हणून केळीचं उत्पादन ही असं तसं. आणि याच्या अगोदर आहे ना आपल्या रानात केळी लावलेली आणि इतकी भारी केळी आलती ना, लय भारी आलती, पण दर आला नाही. दाजींना राग आला, राग राग सगळी केळी तोडून टाकली.
कधीच कधीच पण काही बी सांगते काय आता चालूच आहे बघ की.
आणि <laughs> नाही चालूच नाही, पण आता तुम्ही केळी लावायची म्हणतायत ना त्याच्यामुळे आहे का नाही सागर, त्याच्यामुळे सांगते या.
हम्म.
चला असू द्या, बघू पुढची पुढं तुम्हाला सांगते केळी लावायची का गहू लावायचा आहे का कडवाळा लावायचं काय मका लावायची काय ती, हा काय होईल ते तुम्हाला दिसेलच.
हा हा, जे काय होईल ते दिसेलच आहे की नाही.
आता सध्याचं सांगते तुम्हाला. भावड्या आणि सागर जाणार आहेत आता बारामतीला, मेंदाजी जाणार आहे दुर्गावला, स्वीटी गेली कॉलेजला. तर स्वीटी आम्हाला यायला जर उशीर झाला तर गावातच थांबन आहे नानांपशी, आणि मग आम्ही आल्यावरती आमच्याबरोबर येईन. वरती बघा की मन्यान गोले आले ते आले आल्या <laughs> बावड्यांवरती बघितलं दाजींना. बरं बोल चल दोन शब्द.
आता आम्ही आलोय.
जिंतीत मध्ये.
आणि मी इतक्या वेळ काय सांगितलं मग?
हं? हे दरवाजा.
153
कुठून आलो? पोपळज वरून.
हां.
पोपळ जोरून आलं जिंतीमध्ये.
ही डिझाईन बाहेर
हां.
तर
आहे ना आप्पा तिकडंच आहेत बघा
फुलं फुलं
3 दिवस असं गेलं मित्रांनो,
पोपळसला.
मोर.
एकदम धावपळीमध्ये. कोणाला झोप आली नाही, कोणाला व्यवस्थित वेळेला खाता आलं नाही, लेकरं बाळं समजे पाहुणे रावळे, त्यालाच म्हणतात गोंधळ. असा हा गोंधळ आम्ही केला.
कुठलं हे दरवाजा का? मग
नाही नाही, ती फक्त डिझाईन, ही कशी डिझाईन आहे,
एकदाच इच्छा होती सर्वांची, कोणाकडे जाईन बघा,
हां.
फक्त डिझाईन दरवाजा सेम असत.
थोडं दुखणं खुपणं आलं, काय दुखापत झाली तर म्हणायचे गोंधळ गोंधळ. ठीक आहे, बघू आता गोंधळ केला, इथून पुढं काय प्रगती होते आणि काय व्यवस्थित काय होते ते बघू.
प्रगती होणारच ना.
आणि सर्व पाहुणे रावळे आले, सर्वांनी सहकार्य केलं आणि समध्यामुळं आनंद झाला.
5-6 काढले होते त्यात काय मिळालं नाही.
आणि आता
कार्यक्रम एकदम व्यवस्थित आणि चांगला पार पडला, कुठं अडचण आली नाही, अडथळा आला नाही, काय नाही काय नाही.
3 बोकडं होते, गावकऱ्यांनी सपोर्ट केला, गावातले आले, पाहुण्या रावळ्यांनी केला. आणि आता आपापल्या मार्गाने लागले बिझनेसला.
आता अवघड
पांडू गेला तिकडं, मी आलो इकडं. आता ताई दाजीने कांदाच्या मार्गी लागलं. <laughs> आणि चला आता जाणार आहे बारामतीला लवकर चावी घेऊन, कारण राधूला ट्युशनला जायचे.
कांद्याला भिजवायचे आता उद्या. चावी याच्या पशीच आहे. प्रियंका पूजा इथं थांबलेत अलीकडच्या घरी. हा शंभू गेलता कालच, त्याच्या मित्रापाशी थांबलेला आहे.
त्यामुळं राड आहे.
ह्यांनी रात्री इथंच उशीर झाला त्याच्यामुळं. तर शंभू पण आला असं आता घरी.
तुझ्यात बी काढले शूटिंग.
हा
जशी अपेक्षा होती देवदेवाची
तुझ्यात बी काढले शूटिंग.
मीच करत होतो शूट.
त्या परीस चांगला झाला. आणि वाघ्या मुरुळे खास होते, त्यांनी सपोर्ट भरपूर केला.
म्हणजे भारी सगळं जिथलं तिथं व्यवस्थित केलं, नाही तर काय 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 करतात, जिथल्या तिथं नाहीत करत.
ती काय मी शूट करत, तुम्ही मला पाठवत होता.
अरे जे लगीन लावलं ना देवाचं आणि ती हळद दळली ना, ती करत नाही तर काय काय.
मी असं पुढेच बसलो होतो मांडी घालून तुमच्या शेजारीच बसलो.
आणि कथा सांगतात ना, ती पण सांगत नाही. ह्यांनी पूर्ण कथा सांगितली, आम्ही लक्ष नाही ना दिलं.
सांगते जागरण गोंधळामध्ये कथा सांगते.
मग तिथं का नाही सांगितली कुंडीच्यात मामाच्या घरी झाला तिथं?
नाही सांगितले कसं काय काय उरकतात.
मग मी तीच म्हणते ना, मग मी तीच, अहो तीच म्हणते मी.
नाही नाही, काय काय गडबडीने उरकत असते तर.
आणि हळद पण नव्हती दळली तिथं, लगीन पण नव्हतं लावलं देवाचं. तसं हे सगळं इथं जिथलं तिथं व्यवस्थित सगळं सगळ्या रीतिरिवाजाने कार्यक्रम पार पाडला. शेवट आहे ना, ती मुरळी जी होती ना, त्यांनी ज्यांनी ज्यांनी आहेर आणलेत ना ती सुद्धा पुकारले सगळं. ते त्यांचं काम नसतं तरी सुद्धा सगळं व्यवस्थित उजडूस्तोर ती जी कोंडीच्यात होती ना ती 4 वाजताच आरती करून गेलते, माहिती आहे का?
हम्म.
काय बस.
यांनी सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित चांगलं पार पाडला कार्यक्रम आणि चांगला झाला. तर सगळ्यांचा आशीर्वाद सपोर्ट होता, त्याच्यामुळं कुठंच अडथळा आला नाही, अडचण आली नाही, काय नाही. चांगल्या पद्धतीने पार पडलाय कार्यक्रम. आता सागर आणि भावड्या जाणार आहेत बारामतीला. हो की वर बघतोय का
नाही ती बघ
सागर पण रात्री ना जोरवाडीला गेलेला, इथं नव्हता.
हम्म.
तनिषा, मी, तानाजी आणि भावड्या आणि आईना आप्पा आम्हीच होतो.
तानाजी कुठे गेलं?
हा तानाजी आहे की आता, आता तानाजी जाईन कोंडीजाला.
ते बी गेलं,
हम्म.
हा गेला का तानाजी पण गेला.
ती तिकडं गेलं.
आता आईना आप्पाच राहिले घरी बघा, इकडून तिकडून आहेत कोमल वहिनी आहेत, केशव आहेत, त्याच्यामुळे काय नाही. तर आईना आपा पण 2 दिवसांनी येते इकडं बारामतीला जायला. म्हणले आता आराम करते 2 दिवस, कारण उद्या परवा लेकरांना सुट्टीच आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही, ये म्हणलं आराम करून. तर चला आता आम्ही उरकतो आणि निघतो.
दुर्गाव.
दुर्गाव मामाच्या गावाला आजूळ.
नाही.
तुमचं आजूळ.
हम्म.
माझ्या आजूळाला नाही जायला जमलं मला, तिथं 2-3 दिवस राहिले पण.
पण आजोळातले आलते ना.
आजूळातली आलती, सगळी आलती, सगळ्यांच्या गाठी बिटी पडल्या.
ते जायचं होतं तुला आज.
नाही, आजी आलती, आजीची गाठ पडली, बाकीच्या सगळ्यांची गाठ पडली. काय आता तिथं जाऊन काय घराला बघून यायचं का? पण तिथं गेल्यावरती कसं वा, आम्ही त्या माळ रानाने आजीच्या मागं हिंडलेलो शेळ्या राखायला किंवा गुरांच्या मागं तळ्यावरती पाणी पाजायला गेल्यावरती, नंतर न रानातनं तुरीच्या शेंगा, त्या गाई म्हशी, आजी आम्हाला दही द्यायची बनवून खायला वाटी वाटी भरून.
हम्म.
नंतर न नाही का तिथं अंडी घातलेली कोंबड्यांनी, आम्ही गेलो की पटदिशी अंडी काढायची, करून द्यायची. तिची लय धावपळ असायची आम्ही गेलो की, ही करून दे, ती करून दे, ही खायला दे, ती खायला दे.
हम्म.
हाय ना, बावड्या नसायची जास्त, मी असायची बघा सारखी.
हम्म.
मी असायची सारखी आजीकडं, त्याच्यामुळे मला माहिती आहे. अण्णाचं नसायचं काय, अण्णांनी नाही कधी, पण आजीचा लय जीव तुटायचा आमच्यासाठी. त्याच्यामुळं मग तिथं गेलं ना मग तिथल्या सगळ्या आठवणी येतात. अयो ज्वारीला आपल्या कंस आली, हुरडा आला बावड्या. हो, ज्वारीला कणस आली. ज्वारी तर काय आपण ह्या वर्षी पेरली नाही बघा, पण मी ना दळण करून आहे ना इथं ही टाकलेली ना ज्वारी राहिलेली, तर त्याच्यातून ही उगून आलती. आणि इथलं मी सगळं गवत काढताना सगळं काढून टाकलं आणि एवढं 2 मोठ ठेवलेलं बघा. तर ह्याला अशी कणसं आलेत मस्त अशी, बघितलं का? असू द्या, एवढीच कणसं ना ह्या झाडावर बसल्या बसल्या पाखरं खात्याने मस्त असं त्यांना कवळं कवळं कणीस आल्यावरती खाऊन टाकते. आणि हुरडा बिरडा काय व्हायचं नाही. ही एक कणीस खाली पडलं या, आणि इथं पण एक कणीस आहे बघा. असं 4-5 मोड मी ठेवलेलं चांगलं, ह्याला पण कणीस यायला लागले, बघितलं का? चांगलं आलं. ह्या वर्षी काय ज्वारी नाही आपल्याला, गेल्या वर्षीचीच 5-6 पोती ज्वारी आहे, त्याच्यामुळे ह्या वर्षी काय नाही. ती ज्वारी आहे ना, काय करायचं माहिती आहे का?
हम्म.
त्याच्यातलं एक ज्वारीचं पोतं विकायचं आणि बाजरीचं पोतं आणायचं. मला बाजरीच्या भाकरी पाहिजे.
हम्म. बर बर.
तेवढं काम. तुला आवडतात ना बाजरीच्या भाकरी?
हम्म.
हा,
बेकोनला गेलो.
मग काय.
सगळ्यांनाच आवडतात आपल्या घरात, भावड्याला, तात्याला, सगळ्यांनाच आवडतात.
काय
त्याच्यामुळं बाजरी आणायची आपल्याला.
म्हणून.
तर आता मी व्हिडिओला एंड करते आणि उरकून घेते. इकडं जायला परत यायला उशीर होईल. आता 1 वाजून गेली या, यायला आपल्याला थंडीचंच यावं लागणार, गारट्या गुरट्याचं.
हम्म. लवकर स्वेटर.
थांबून तर काय जमणार नाही, उद्या सकाळचं कॉलेज येत यायला, त्याच्यामुळं चला असू द्या, स्वेटर पण घेतो आणि निघतो आता. चला बाय.